काय महिलेला अटॅक आहे आमचे जे डी सी पी पंकज डहाणे सर आहेत त्याचप्रमाणे आमचे ए सी पी योगेश गावडे साहेब आहेत यांनी आम्हाला सूचना दिल्या होत्या की बाबा आपल्याकडे जे अंमली पदार्थ आहेत त्याच्याविषयी आपण कारवाया आपण वाढवायच्या आहेत आणि सक्त कारवाया करायच्या त्याच अंतर्गत दिनांक एकोणीस मार्च दोन हजार चोवीस रोजी अं माझ्या पोलीस स्टेशनचे एपीएमसी पोलीस स्टेशनचं पथक पोलीस स्टेशन निरीक्षक ढाणे पोली आय शूरकर आणि त्यांच्याबरोबर त्यांचे अंमलदार असे पेट्रोलिंग करत असताना कोपरी गाव आ, या ठिकाणी त्यांना एक महिला संशयितरित्या उभी असलेली आणि तिच्या सोबत एक चार पाच जण होते असे एक त्यांना दिसलं त्यामुळे तेंग त्यांनी हटकला असता तिकडे पळापळ करण्याचा प्रयत्न केला त्यावेळी त्या, त्या महिलेची पंचां समक्ष झडती घेण्यात आली आणि तिच्या ताब्यामध्ये साठ ग्रॅम एम डी जे मेथेड्रोन जे म्हणतात ती पावडर तिच्याकडे मिळून आलेली आहे त्या बाबतीमध्ये तिच्यावरती जागेवरती कारवाई करून पोलीस स्टेशनला त्यांना असं आणून तिच्याविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला आणि गुन्हा नोंद करून तिच्याविरुद्ध कारवाई करण्यात आलेली आहे त्या मेटाड्रॉनची सध्या मार्केटमध्ये काय केलं असेल ती जी मेफेट्रॉन